नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शंकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांनाही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी विषयतज्ञ शहाजी पाटील, पंचायत समिती कागल. Bhagyashree Foundation आणि जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत सक्षम नागरिक मोहीम आणि रोजनिशी उपक्रम हा आमच्या तालुक्यामध्ये सुरू असलेला एक उत्तम उपक्रम सुरू आहे. या उपक्रमांतर्गत शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनातून आणि विद्यार्थ्यांनी स्वयंप्रेरणेतून जे काही रोजनिशी उपक्रम क्रमामध्ये जो सहभाग नोंदवला आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यामध्ये या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना स्वअभिव्यक्त होण्याची एक उत्तम संधी मिळते आहे. त्याचबरोबर शिक्षक आणि विद्यार्थी यांचे जे काही सकारात्मक नातेसंबंध दृढ होण्यासाठी आवश्यक असणारं जे काही पोषक जे बौद्धिक खाद्य आहे ते बौद्धिक खाद्य या मला वाटतं ह्या उपक्रमांतर्गत आपणा सर्वांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहे. मुलांना लिहितं करण्याची एक उत्तम संधी किंवा एक व्यासपीठ, आपण एखादी गोष्ट वारंवार करत असू तर त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करून एक उत्तमोत्तम पर्याय आपल्यासमोर उपलब्ध होत असतो. तसा हा रोजनिशी उपक्रम आहे. रोज काही ना काहीतरी आपण लिहित असतो, काही ना काही वाचत असतो, पण स्व अभिव्यक्त स्वयंप्रेरणेनं आपण ज्यावेळी एखादी गोष्ट लिहित असतो दैनंदिन नित्यक्रमातली किंवा आपल्या आईविषयी, आईवडिलांविषयी, शाळेविषयी, शिक्षकांविषयी किंवा आपल्या शेजारपाजारांविषयी, सामाजिक बाबींविषयी एखादा विद्यार्थी लिहित असतो, त्यावेळेला एक सामाजिक भावनेचं जाणीव त्याला म्हणजे ज्या वयात परिपक्वता येणं आवश्यक आहे, वैचारिक परिपक्वता येणं आवश्यक आहे, तर ती परिपक्वता लवकर येण्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं खाद्य निश्चितपणानं त्या विद्यार्थ्याला मिळत आहे. अशा बऱ्याच शिक्षकांनी तालुक्यामध्ये सहभाग घेण्या घेण्यासाठी आम्ही कागल पंचायत समितीच्या वतीनं आम्ही नेहमीच त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत आणि या उपक्रमामध्ये या उपक्रमाची सकारात्मकता पाहून जास्तीत जास्त विद्यार्थी आणि शिक्षकांना याच्यामध्ये कसं सहभागी करून घेता येईल याबद्दल आम्ही आग्रही भूमिका घेणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रज्ञा प्रकाश पाटील, विषयतज्ञ, पंचायत समिती कागल. स- सक्षम नागरिक मोहीम ही मोहीम अंतर्गत सर्व केंद्रप्रमुख विषयतज्ञांची मीटिंग घेतली आणि या मोहिमेअंतर्गत काय आपल्याला करायचं आहे या संदर्भात सर्व केंद्रप्रमुखांना आणि विषयतज्ञांना माहिती दिली. त्या पद्धतीने आपल्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये असतील, खाजगी शाळेमध्ये, सगळ्या शाळेमध्ये आपला हा उपक्रम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि मला वाटतं मॅडम, जेव्हा मुलं भावना व्यक्त करतात आणि तेव्हा ज्यांनी मला वाटतं आपला ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये ना काही शाळेंनी, सिद्धनरली शाळा असेल किंवा डवली सरांनी केलेली उपक्रम असेल शाळेमध्ये, ते लिहिलेली मी वाचलं. वाचल्यानंतर विद्यार्थी कसा म्हणजे व्यक्त होतो, त्याच्या आईविषयी मत असेल, त्यांच्या शाळेविषयीच्या भावना असतील, रोज त्यांनी काय आपल्या शाळेमध्ये उपक्रम केला त्याविषयी लिहिलं असेल, खूप छान पद्धतीने लिहिलं होतं. म्हणजे असं वाटतं की मला वाटतं आपला आर टी ॲक्ट दोन हजार नऊ आला, त्याच्यानंतर आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये उद्देशच आहे की आपला की विद्यार्थी व्यक्त व्हायला पाहिजेत. फक्त तेच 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 आपण फक्त पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त काहीतरी जे विद्यार्थी आला पाहिजे, सक्षम नागरिक होण्यासाठी हा उपक्रम खूप सुंदर पद्धतीने आहे मॅडम. आणि मला वाटतं याचा उपयोग आत्ताचे नागरिक कसे आहेत आणि ह्याच्यापेक्षा सक्षम कसे होतील या संदर्भात खूप छान पद्धतीने उपक्रम आहे. ह्या उपक्रमाला शुभेच्छा आणि ह्याच्यापेक्षाही जास्त आम्ही चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम राबवू.
कोल्हापूर जिल्हा परिषद आणि Bhagyashree Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने सक्षम नागरिक मोहीम अंतर्गत शाळा शाळातून सक्षम नागरिक घडवण्याचा उपक्रम या अंतर्गत रोजनिशी लिहिण्यासंदर्भातली कार्यशाळा संपन्न झाल्यानंतर शाळेमध्ये आम्ही गेल्यानंतर परिपाठाच्या वेळी सर्व विद्यार्थ्यांना सूचना दिल्या, दररोज तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही लिहा. आणि या सकारात्मक ऊर्जेचा वापर करून विद्यार्थ्यांच्यामध्ये थोडे बदल होत गेले. परिपाठाच्या वेळी होणारं कौतुक पाहून त्या उपक्रमामध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले आणि एकंदरीतच यामधून विद्यार्थ्यांची एक कल्पनाशक्ती, प्रेरक शक्ती, सहकार्यवृत्ती, सौजन्यशीलता वाढीस लागली.